मित्रांनो, व्हिडिओ नंबर 61. चला तर बघूया आज काय विषय आहे. एक वेगळा विषय आहे. उत्कृष्ट कॅमेरा असलेले आणि बजेटमध्ये मिळणारे फोन आपण बघूया कोणते आहेत. जास्त रॅम असलेला स्मार्टफोन कोणता? हे स्मार्टफोन फास्ट चार्जिंगला सपोर्ट करतात. चांगल्या फोटोग्राफसाठी यात विशेष वैशिष्ट्ये देण्यात आले आहेत. बघूया तर. या फोनमध्ये 6.38 इंचाचा एमोलेड डिस्प्ले देण्यात आला आहे, जो 90 हर्ट्झच्या रिफ्रेश रेटबरोबर येतो. फोनमध्ये मिळणाऱ्या या डिस्प्लेचा सर्वात जास्त ब्राईटनेस स्तर 1300 निट्सपर्यंत आहे. छान. हा हँडसेट 8 GB RAM आणि 128 जीबीच्या इंटरनल स्टोरेज पर्यायात येतो. त्याचप्रमाणे 8 GB अतिरिक्त रॅम फोनच्या रॅमला 16 जीबीपर्यंत वाढवता येते. विवोच्या या फोनमध्ये तुम्हाला मीडियाटेक डायमेन्सिटी 900 चिपसेट पाहायला मिळेल. फोनची बॅटरी 4500 एमएचची आहे. ही बॅटरी 44 वॉटच्या फास्ट चार्जिंगला सपोर्ट करेल. फोन अँड्रॉइड 13वर आधारित फनटच OS 13वर काम करतो. कलर चेंजिंग बॅक पॅनल असलेल्या या फोनमध्ये उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी मिळेल. फोनच्या मागच्या बाजूला LED फ्लॅशसह तीन कॅमेरे देण्यात आले आहेत. यात 64 मेगापिक्सलच्या प्रायमरी लेन्सबरोबर 2 मेगापिक्सलचे कॅमेरे सामील आहेत. फोनमध्ये मुख्य camera optical image stabilisation feature देतो. त्यामुळे या फोनमध्ये फोटोग्राफीची मजा दुप्पट होते. या फोनचा सेल्फी कॅमेरा 16 मेगापिक्सलचा आहे. फोनमध्ये अँटीशेक कॅमेराचे फीचर आहे. किंमत: अधिकृत वेबसाईटवर 8 GB RAM आणि 128 GB storage असलेल्या पर्यायाची किंमत 21,999 रुपये ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, एक मिनिट हं.
Galaxy A23 5G. सॅमसंगने या फोनमध्ये 1080 आणि 2408 पिक्सेल रिझॉल्युशनच्या बरोबर 6.6 इंचाचा फुल HD display दिला आहे. फोनमध्ये मिळणारा इन्फिनिटी व्ही डिस्प्ले 120 हर्ट्झच्या रिफ्रेश रेटला सपोर्ट करतो. डिस्प्लेच्या संरक्षणासाठी फोनमध्ये गोरिला 5 सुद्धा उपलब्ध आहे. फोनमध्ये देण्यात येणारी बॅटरी 5000 mAhची आहे. ही बॅटरी 25 वॅटच्या फास्ट चार्जिंगला सपोर्ट करते. या फोनमध्ये साईड आणि फिंगरप्रिंट सेन्सॉर मिळतात. हा फोन 4G आणि 5G दोन्ही सेगमेंटमध्ये येतो. 4G आणि 5G या दोन्ही सेगमेंटमध्ये येतो. यामध्ये मागील बाजूस चार कॅमेरे आहेत आणि नो शेक कॅमचे विशेष फीचर आहे. त्यामुळे व्हिडिओ आणि पिक्चरची गुणवत्ता खूप चांगली येते. या फोनमध्ये तुम्हाला उत्कृष्ट कॅमेरा सेटअपसुद्धा मिळेल. इथे तुम्हाला 500 मेगापिक्सेलच्या मुख्य कॅमेऱ्यासह एक 5 मेगापिक्सेलचा अल्ट्रा वाईड अँगल लेन्स, एक 2 मेगापिक्सेलचा मॅक्रो आणि एक 2 मेगापिक्सेलचा डेप्थ सेन्सर समाविष्ट आहे. सेल्फीविषयी बोलायचे झाले तर या फोनमध्ये तुम्हाला 8 मेगापिक्सेलचा फ्रंट कॅमेरा पाहायला मिळेल. किंमत 8 GB रॅमसह हा 23,999 रुपयेमध्ये उपलब्ध आहे. अशा दोन मोबाईलच्या बद्दल मी माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि आपला व्हिडिओ संपलेला आहे. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा. नमस्कार, जय हिंद.